नमस्कार, आपण पाहतात RAJHIRA live news channel. आंबवन येथे एकोणसत्तरवा धम्मचक्र प्रवर्तन दिन उत्साहाने साजरा. उमरखेड तालुक्यातील आंबवन नागापूर रुपाळा येथे एकोणसत्तरवा धम्मचक्र प्रवर्तन दिन मोठ्या उत्साहाने साजरा करण्यात आला. कार्यक्रमाची सुरुवात तथागत गौतम बुद्ध व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेचे पूजन करून करण्यात आली. त्यानंतर पंचशील ध्वज कार कार्यक्रमाचे अध्यक्ष गजानन आमले कीर्तनकार यांच्या हस्ते फडकविण्यात आला. त्यानंतर सामूहिक त्रिशरण पंचशील ग्रहण करण्यात आली. प्रस्तावना राजेश मुनेश्वर यांनी केली, तर धम्मचक्र प्रवर्तन दिन यावर कार्यक्रमाचे अध्यक्ष प्रसिद्ध कीर्तनकार गजानन आमले यांच्या यांनी प्रबोधन केले. यामध्ये कोमल हापसे, मोहसिन खान पठाण यांनी आपले मनोगत व्यक्त केले. या कार्यक्रमाला विजय कानिंदे सर, धुळे सर, आंबवन येथील सर्व समाजातील महिला पुरुष मंडळी असंख्य संख्येने उपस्थित होते. RAJHIRA न्यूजसाठी मुख्य संपादक दिलीप मुनेश्वर, उमरखेड.
संघटित व्हा, संघर्ष करा. शिक्षण हे वाघिणीचे दूध आहे, जो कोणी प्राशेल ते गुरगुरल्याशिवाय राहणार नाही. आज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांमुळे मी इथं आलेली आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर होते म्हणूनच आज मला इथं बोलण्याची संधी आहे. आज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांमुळेच मला एवढी बोलण्याची संधी किंवा हिंमत आलेली आहे. कदाचित कदाचित मलाही वाटते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जर स्वतःपुरता विचार केला असता तर काय झाला असतो. त्यांना खूप ऑफर होत्या, परंतु नाही, सोडलं नाही त्यांनी. त्यांनी सगळ्या ऑफर सोडल्या आपल्यासाठी, आपल्यासाठी सगळं काही सोडलं. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना अनेक संघर्ष करावं लागलं. बाप म्हणतात हो, उघड हो माय म्हणतात ते बरोबर आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना मरेजोपर्यंत, जन्मल्यापासून मरेजोपर्यंत, मेल्याच्या नंतरही दुःखच होत. जेव्हा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांकर वारले होते तेव्हा सुद्धा त्यांना कोणी की त्यांना बा इथं जायचं ठरवलं होतं तर तिथं पण नाकार केले होते. अहो एवढं संविधान लिहिलं आपल्यासाठी तरी पण त्यांना तिथं नाकारलं गेलं. विचार करा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जन्मले तेव्हापासून पण दुःखातूनच किती संघर्ष करावे लागले. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी अनेक परिस्थितीवर मात केला आणि आज आपल्या
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आदिवासी समाजासाठी, आदिवासी समाजापुरतच बोलणं मी अनेक समाजासाठी सांगत आहे. अहो पण मी कशासाठी सांगतो आदिवासी समाज? बाबा या ठिकाणी एस टी समाज भरपूर आहे, आदिवासी समाज आहे. मला थोडीशी खंत का वाटते सर, यासाठी बोलतो मी. मी म्हणतो आदिवासी समाज या ठिकाणी तर सर्व मला मोजक्या महिला दिसायल्या आणि मोजके पुरुष मंडळी. आदिवासी समाज आमचा जे आहे, मी कशासाठी बोलतो ऐका, मी अधिकारानं सांगतो आणि मला बोलले तरी काही हरकत नाही, कळकळीनं बोलत आहे. मला असं का वाटतं, मला का वाटतं की का त्यांनी येऊ नये? बारा महिने शेतामध्ये काम करायलो आपण, बारा महिने कष्ट करायलो.
अशी कोणती आपण त्या स्वर्गापर्यंत गेलो? लक्षात घ्या, कळसाला कोणाची माडी गेली? बारा महिने काम करत आहो, आपल्याला एक दिवस दोन तासाकरिता माझ्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकराकरिता मिळत नाही. काय अर्थ आहे जीवन जगून? अहो, अगरबत्ती सारखे झिजले होते, सर्वांना सुगंध दिला, स्वतः झिजून गेले, तरी बी या समाजाला आम्हाला आम्हाला कळालं नाही बाबा. आपण आपल्या.